कितीही मोठं संकट असू दे, त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला मदत करेल. नक्की ऐका ही गोष्ट. नमस्कार मित्रांनो, आज खास तुमच्यासाठी एक सुंदर अशी कथा घेऊन आलेलो आहे एका जंगलाची. एके दिवशी अचानकपणे जंगलाचे वातावरण बिघडते. आकाशात काळे काळे ढग येतात, विजांचा कडकडाट चालू होतो. वातावरण अगदी भीतीदायक होते आणि अचानक एक वीज जंगलातून पडून जंगलात आग लागते. सर्व प्राणी आपला जीव वाचवण्यासाठी अगदी सैरवैर धावत सुटतात. त्या जनावरांमध्ये एक सोनेरी रंगाच्या केस असलेली हरणी पळत होती आणि ती गरोदर होती. अगदी तिची मुलांना जन्म देण्याची वेळ जवळ आलेली होती. पण त्या सर्वांमध्ये तिच्या पुढे आव्हान होते की तिला स्वतःचा जीव पहिल्यांदा वाचवायचा होता आणि नंतर तिच्या पिल्लांना जन्म देणे. हरिणी पळता पळता एक मोठ्या नदीच्या किनाऱ्यावर पोचली. आपल्या पिल्लांना जन्म देणे व स्वतःचे प्राण वाचवत आलेल्या हरणीने तिथे आल्यावर थोडा विसावा घेतला. तिने नदीचे पाणी पिले. त्यानंतर ती स्वतःसाठी एक अशी जागा शोधू लागली जिथे ती तिच्या पिल्लांना जन्म देऊ शकेल. अचानक तिला असे जाणवले की तिचा कोणीतरी पाठलाग करत आहे. तिने तिरक्या नजरेने पाहिले तर झाडीत एक शिकारी बंदूक घेऊन लपला होता, जो त्याच्या बंदुकीत गोळ्या टाकून त्या हरणीची शिकार करण्यास तयार होता. हरणीला काय करावे ते सुचत नव्हते. एका बाजूला आग लागली आणि दुसऱ्या बाजूला हा शिकारी बसला आहे. आता त्या हरणीने पूर्ण ताकद लावली व पळण्यासाठी दिशा बदलली. तसा त्या दिशेने तिला वाघ दिसला. आता त्या हरणीला सर्व बाजूने संकटाने घेरले होते. हरणीच्या चारही बाजूला संकट होते. तिचा जीव वाचवण्यासाठी तिला कोणतीही जागा शिल्लक नव्हती. तिने विचार केला की आता आपण मरणारच आहोत तर का नाही ताटमानेने मरावे, संकटाचा सामना करून मरूयात. मग ती शिकारीकडे तोंड करून उभी राहिली. तिने विचार केला की जर मला जगायचे असेल तर मला या शिकाऱ्यासोबत दोन हात केले पाहिजेत. तिने देवाकडे प्रार्थना केली की हे देवा, मला शिकाऱ्यासोबत लढण्याची शक्ती दे, सर्व तुझ्या हातात आहे. मला या संकटातून सुखरूप वाचव, माझ्या पिल्लांना हे जग पाहू दे. असे बोलून ती शिकाऱ्यावर झडप घालायला जाते. असे म्हणतात की या जगात चमत्कार असतात. एक ठिणगी उडून शिकाऱ्याच्या डोळ्यात गेली व त्याने बंदुकीतून गोळी हरणाला लागण्याऐवजी ती गोळी वाघाला लागली व तो जागच्या जागी ठार झाला. ठिणगी पडल्यामुळे शिकारी देखील धावत पळून जाऊ लागला. तेवढ्यात वातावरण बदलले. आकाशातून पाऊस सुरू झाला व आग विझू लागली. या सुंदर वातावरणात त्या हरणीने आपल्या सुंदर पिल्लांना जन्म दिला. मित्रांनो, गोष्ट छोटी आहे मात्र खूप मोठी शिकवण देते. आपल्या सर्वांबरोबर अगदी चारही बाजूने संकटे येतात. आपल्याला समजत नाही काय करायचं ते. अशावेळी काय करावे ते समजत नाही तर त्या हरणीने जे केलं तेच करायचे. ताट मानेने कोणत्याही संकटाचा सामना करायचा, कारण आपल्या प्रत्येकात अमर्याद सामर्थ्य आहे. या जगात कितीही मोठे संकट आपल्यामध्ये असलेल्या सामर्थ्यासमोर खूप छोटे आहे आणि मग काय होईल तर चमत्कार घडेल. यातून एकच शिकवण, शेवटपर्यंत हार मानायची नाही.